तर आज आपण बनवणार आहे कोबीचे मंचूरियन, म्हणजे Veg Manchurian बनवणार आहे वेगवेगळ्या भाज्या वापरून. आता इथे मी एक कोबी घेतलेला आहे मोठा, तो आपण कट करून घेऊया. आता जो अर्धा कोबी आहे त्याचे मी जरा मोठे मोठे काप करून घेणार आहे. चॉपरमध्ये कापून घेते. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही चाकूच्या साहाय्याने एकदम बारीक त्याचे कट करू शकता. जसे की आपल्याला मंचुरियनचे बॉल बनवताना जो कोबी आहे तो एकत्र राहिला पाहिजे. जर तुमचा कोबी मोठा चिरला जाईल तो तर एकत्र येणार नाही. तेलामध्ये टाकल्यानंतर तो असा सुट्टा होईल. त्यामुळे कोबी चिरून घेताना एकदम बारीक चिरून घ्यायचा. आता मी जो कापलेला कोबी आहे तो बारीक करून घेते. थोडा थोडा करून मी बारीक करून घेते कोबी. आता तुम्ही बघू शकता कोबी एकदम छान असा बारीक चिरलेला आहे, कट झालेला आहे. आता उरलेला कोबी पण मी बारीक करून घेते. ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये मी 1-2 छोटे कांदे टाकलेले आहेत, एक मिरची आणि थोडं गाजर टाकलेलं आहे, तेही मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर अजून तुम्ही 2-3 मिरच्या टाकू शकता आणि जर तुम्हाला आणि दुसऱ्या कोणत्या भाज्या हव्या असतील त्याही तुम्ही टाकू शकता. आता हे मिश्रण आपण सगळं एकत्र करून घेतलं. आता एकत्र झाल्यानंतर कोबीमध्ये पाणी न टाकता आपण हे मिश्रण मळून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, थोडंसं मी 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे.
छोटा चमचा 3 छोटा चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1.5 चमचा मैदा टाकून घेते. मैदा जास्त टाकायचं नाही, नाहीतर पीठ पिठागतसारखं लागतं ते. त्यामुळं जे आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकतो त्याची मापानंच घेऊन टाका. तर यामध्ये थोडं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. जास्त मीठ टाकू नका, कारण की जेव्हा आपण डार्क सोया सॉस वापरतो त्यामध्ये थोडं खारटपणा असतोच, त्यामुळे जास्त होऊन देऊ नका. आणि ते एक छोटा चमचा मी डार्क सोया सॉस टाकलेला आहे. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र मिक्स करून घेऊया आणि छान असा गोळा बनवून घेऊया. कोबीमध्ये थोडं पाणी असतं, त्यामुळे वरून पाणी टाकण्याची काही गरज नाही. तुम्ही जसं हे सगळं मिश्रण एकत्र कराल तसं तसं मिश्रण घट्ट होईल. जराही एक थेंबही पाणी लागणार नाही. आता तुम्ही बघू शकता पाणी न वापरता आपले मिश्रण एकदम ओलसर झालेलं आहे. आता अजून थोडंसं एकत्र करून घेऊया. यामध्ये मी थोडा फूड कलर टाकलेला आहे, तुम्हीही त्यामध्ये फूड कलर टाकू शकता, रेड कलरचा. आता हे मिश्रण आपण थोड्या वेळासाठी ठेवून देऊया. थोड्या वेळानंतर मी या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल बनवून घेते. छान असे याचे बॉल तयार करून घ्यायचे आणि तोपर्यंत आपण तेल गरम करण्यासाठी ठेवून देऊया. आता सगळ्या मिश्रणाचे बॉल बनवून घेऊया. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल एकदम गरम झालेलं आहे. जास्ती गॅसची फ्लेम करू नका, मीडियम आचेवरती हे बॉल तळून घ्यायचे. कारण की कसं होतं, जसे आपण याचे बॉल टाकतो, जर कडक तेल एकदम तापलेलं असेल तर वरून शिजलं जाईल आणि आतून कच्चे राहील. त्यामुळे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा आणि मीडियम आचेवरती हे कोबीचे बॉल्स तळून घ्या लालसर रंगापर्यंत. छान असा त्याला कलर आला पाहिजे आणि आतूनही भाजले गेले पाहिजे.
आता 3 ते 4 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मंचुरियन आपले छान असे तळले गेलेले आहेत, वरून एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया आणि जे उरलेले मंचुरियन आहेत ते आपण तळून घेऊया. छान असं त्यांना कलरही आलेला आहे. आता उरलेले मंचुरियनही मी तळून घेतलेले आहेत. आता त्याची ग्रेव्ही करूया. त्यासाठी तुम्ही आधी एका वाटीमध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यामध्ये एक थोडंसं पाणी वाटून आपण त्याची स्लरी बनवून ठेवूया. त्यामध्ये अजिबात गुठळ्या होता नाही कामा नये. छान अशी स्लरी तयार झालेली आहे. आता हे एक साईडला ठेवून देऊया. आता कढई गरम करायची. त्यामध्ये मी इथे 1 चमचा तेल टाकलेले आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला तो टाकून घेऊया. कांदा हा परतायचा, म्हणजे लालसर असा करायचा नाही, म्हणून फक्त थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा. आता यामध्ये आलं आणि लसूण बारीक चिरलेला टाकून घेऊया. आलं आणि लसूण पण छान असं बारीक कापून घ्या. तोही आता या तेलामध्ये आपण हलवून घेऊया. आता थोडा वेळ 1-1.5 मिनटापर्यंत हलवून घ्यायचा तेलात. आता यात मी एक मिरची टाकलेली आहे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही आणि टाकू शकता. तसेच तुम्ही यामध्ये कांद्याची पात असेल तर तेही टाकू शकता बारीक करून. आता इथे मी मिरची थोडीशी भाजून घेते. आता यामध्ये थोडी आपण सॉसेस टाकून घेऊया. इथे मी पहिला 1 चमचा टोमॅटो केचप टाकून घेते, मोठा चमचा. नंतर रेड चिली सॉस टाकून घ्यायचा, जसं तिखट हवं तसं तुम्हाला. त्यानंतर 1 चमचा, छोटा चमचा डार्क सोया सॉस टाकून घेऊया. जेव्हा आपण हे सॉसेस टाकतो तेव्हा असं ते अंगावरती उडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं गॅसची फ्लेम स्लोच ठेवा. छान असे एकत्र झाल्यानंतर जे आपण मंचुरियन केले ते टाकून घेऊन एकत्र छान असं मिसळून घेऊया.
कलर पण मस्त आलेला आहे त्यांना. आता हे झाल्यानंतर आपण जे कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी केलेली होती ती टाकून घ्यायची. जेव्हा आपण स्लरी टाकतो तेव्हा एकदम फास्ट बॉल्स आणि ते स्लरी एकत्र झाली पाहिजे, एकजीव झाली पाहिजे, कारण की स्लरी टाकल्या टाकल्या ते एकदम घट्ट होते, त्यामुळे लगेच पटकन हलवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता एकदम ते घट्ट होतं आणि त्यामुळे सगळं एकत्र एकजीव झालं पाहिजे. छान असं परतून घेऊया थोडा वेळ. आता तुम्ही बघू शकता हे आपले जे मंचुरियन आहेत ते खाण्यासाठी तयार आहेत. आता हे छान असे आपण सर्व करून घेऊया.